नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. सगळ्यांचा जेवणाचा टाइम आहे आणि माझा चहाचा टाइम आहे. रात्री कार्यक्रम होता, त्याच्यामुळं गेल्यावर उशीर ती झाला. आज सकाळी आई आली. आईला म्हटलं आम्ही जायचं उद्याच्याला कार्यक्रमाला आणि पोरांना सुट्टी आहे, पण यश काय करतो, दम निघत नाही त्याला, आपल्या गावातच दम निघतोय. मग आईला म्हणलं ये इकडं, तिथं ठेवायचा होता पिंपळण्याला यशला, पण यश म्हणला न ग मला तिथं, तर का तर TV नाही तिथं, म्हणला कोण खेळायला नाही, मोबाईल नाही, मोबाईल बघत नाही ती पोरं, पण <clears throat> mobile असला म्हणजे TVची कमी भरून निघते.
खेळायला काय कॅनपर्यंत जात असतो खेळत.
काय झालं?
कॅनपर्यंत गेलो असतो खेळत हां.
खेळत होय. तुमचा गुडघाच नीट नाही, काय कुठं जायचं त्याला घेऊन. आणि मग आईला सकाळी म्हणलं, सकाळी फोन केला, मला वाटलं अजून 2-3 का दिवस कार्यक्रमाला टाईम असेल बरं का, पण परत 3 तारीख, हां, आणि 3 तारीख आहे ती देणारच नाही. मग म्हणलं उद्याच्यालाच आणावं लागेल. मग आईला पप्पाला फोन केला सकाळी सकाळी झोपेतनं उठले की म्हणलं पप्पा उरकून बसा, आणि म्हणलं तिथं इष्टी नाही या कुर्डवाडीपर्यंत. आता आम्ही बी गाण्यावरून आलतो, म्हणलं वाचतो त्यांचा हेलपाटा, या म्हणलं इष्टीनंच. आणि आमच्या गावाकडे भरपूर इष्टी असते, त्याच्यामुळं काही काळजी नाही, पण कुर्डवाडी ते भूताष्ट्याला काही इष्ट्या एवढ्या नसतात त्या, त्याच्यामुळं आई पप्पा आपलं लवकर इष्टी भेटली की बघूस तर कुर्डूत आली बी, फोन बी आला आणि उतरली तिथं, मग ती गेलं तिथं आणायला त्यांना आईनं. मग काय आईला काय काम चुकतंय वय तवा, माझं काम <laughs> ती होऊस तर आंघोळ पिंगोळ होऊस तर भांडी फिंडी आईनं लावून घेतली आणि जेवणाची तयारी झाली. आता जेवण करायचंय बघा. मला काही चहाशिवाय सुरुवात करत नसते मी, चहा प्यायल्यावरच बरं वाटतं आहे का ना पप्पा?
हो हो.
पप्पाचा आणि माझा चहा फेवरेट आहे.
आहे, आपल्याला काय नको पण चहा पाहिजे.
काय नको पण चहा पाहिजे. मग इथं मी असं मस्त दुधाचा चहा घेतला सायफी टाकून. आणि पप्पानं मला फोन केलता काय आणू, वडापावच आणायला लागलं होतं, पण म्हणलं न ग, पोरं गेले ते शाळेत तोपर्यंत सगळा ते होऊन जातो या गार. मग पप्पानं म्हणलं मस्का पावच आणतो, मग मस्का पाव आणलाय. आता आम्ही घेतलाय चहासोबत मस्का पाव खायला. आणि इकडं चपात्या डाळ ती केलेली आहे, ती जेवायला घेतलंय. आणि चला आता जेवण ठेवून करणार आहे. त्यांचं काय फोनवर चालू आहे बोलायचं. मी कसं आणलं मानते मी.
आता दर्शन काय, दर्शनला न्यायचं आहे कार्यक्रमाला जाताना. दर्शन काय होतंय, दर्शन आणि यश घरी असले की दोघं जण भांडणं करतात, ते ऐकत नाही ते. आता मस्त म्हणते ते नाही करत आम्ही भांडणं, पण ती बारका असल्यामुळं दर्शनला काय होतंय, दर्शन कुठं बी फिरतो, त्याला इकडं जाऊ नको तिकडं जाऊ नको म्हणलं तरी जातो. आणि यशचं कसं आहे, यशला म्हणलं का नाही जाऊ नको इकडं बाहेर, की मग यश घराच्या बाहेर जात नसतो. पण दर्शन लय ते आहे खोडकर आहे, त्याच्यामुळं जातोय, म्हणून त्याला दर्शनला घेऊन जातो. हो मिठाचं आटरून गेली काय ग डाळ सगळी? काय ग तसंच आहे अगं, मीठच तसं आहे. काय माहित काय खडा आहे का बघ मग, अशुद्ध असेल ने मग. आणि ही बघा कणस आहे ती, ते रात्री भाजायचे ते आता कवळी येते का निबार आहे ते काय माहित आतनं. आणि राच्याला भाजायचे ते कणस. पप्पाचा गुडघा तर काय सारखा सुचतोय, थोडा इकडं तिकडं पाय पडला. खडा येतं काय ग? काळ काळ ते करून टाकावं लागेल. ताट आहे ते का? होय वा, चला. इकडं तिकडं पाय पडला की गुडघा लगेच सुचतोय. हो का, हे तर आहे तर ही बाहेर.
हाय नमस्ते मंडळी, झाले का सगळ्यांचे जेवण वगैरे? कसे आहेत सगळे, बरे आहेत का? <laughs> चला, पूजानाच ब्लॉग चालू केलाय बघा, मी काय नव्हतो करत.
नग बाय, तुम्ही लय नाव ठेवता मला, बोलायला लागले हाकलत हाकलत बोलते म्हणून मी बोलत नाही बघा. मेन कारण आहे त्याचं.
ती काय करते? असं करते.
आज ती सवय आता मस्त ती म्हणते तर मला घाबरती भीती. आता घाबरत नाही, आता सवयच असते तशी बोलायची.
एखाद्याला बोलायचं.
हकलत हकलत.
पण असं हकलतं माणूस का तर त्याच्यामध्ये बिहा असतं, त्याच्या जीवाला भीती असते आणि भीतीपोटी माणूस तसं बोलत असत.
आणि ती म्हणते मला बोलताना कशी तशी भेट नाही, हकलत नाही.
हा, ही खरी गोष्ट आहे. मला बोलताना स्पष्ट बोलते सगळे अशी न थांबता, आहे का नाही?
मग
मग तसंच बोलायचं. केलाय प्रयत्न.
पण आता तसंच होतंय, काय होतं मग आज त्यांनी माझ्यासोबत शर्यत लावली होती, 4 मिनिटात तू काय बोलते तीच बघायचंय मला म्हणून.
आज हा <laughs> बघूया तो काय बोलली ती.
मग 4 मिनिटं मी बरोबर बोलले आणि चौथ्या मिनिटाला त्यांच्याकडे आले बोलायला <laughs> बाहेर.
हाकलली होती का तो का नाही?
नाही, आता ते तुम्हाला बघितल्यावरच कळेल काय <laughs> बोलली ती.
<laughs> आणि कॅमेरा उलटा धरती बघा असं.
नाही अहो, मला तसं धरायला येत नाही. ते काय होतंय, बोटाकडच्या बाजूला धरलं ना मग कॅमेऱ्याच्या आडवे मला बोट येते ते आणि तसं धरायला येत नाही.
किती शिकवायचं, किती काय करायचं, आयुष्य गेलं. असू दे,
असं तर बाय हात गळू आला धरा आता तुमच्याकडे.
एक्सप्लेन करते बिचारी. बघा मंडळी, किती सांभाळून घ्यायचं बायकोला.
असू द्या.
हा
हेअर ड्रायर राहिला ठेवायचा.
बरं बरं, काय आहे ती?
Hair dryer
म्हणजे हवा घालायची मिशन म्हणायचंय का?
कपडे वाळवायचे.
हा.
नाही, केसाची आहे ती.
बर.
जर अर्जंट कुठं केस वाळवायचे असले तर.
हा
पण बारक्या पण ह्याचा उपयोग बारके काय लेकरांचे कपडे वाळवायला भरपूर झाला ह्याचा पावसाळ्यात.
बर, गरम बी हवा येते ना
दर्शन, हो, दर्शन यश बारकी होते ना त्यावेळेस.
त्यावेळेस. हा. चला मंडळी, मग आपण जेवण करूयात आता.
बघूया पूजानं आज काय बनवलंय जेवायला ते. जेवायला आज भाऊ इथं आहे. येस दादा म्हणला मला काय पिंपळनेरला जायचं नाही, इकडं बोलवून घ्यायला आणि भाऊला. त्याला म्हणलं होतं पिंपळनेरला सोडतो तुला, आम्ही जाणार आहे जरा बाहेर. मग चालू आहे जेवणाची तयारी, बघूया काय काय बनवलंय पूजेने जेवायला. पूजा काय केलंय जेवायला? काय लय पदार्थ, लय पदार्थ तर काय दिसत नाही का बाबा आज?
डाळ मसुरीची डाळ केली आहे.
हा
काय पाच पकवान पाहिजे होतं काय? हाय की लय पदार्थ आहे की.
काय पाणी, चहा म्हणणार, दूध हाय.
मस्का पाव हाय, काकडी आहे, चपाती आहे, त्या डाळ आहे, अजून काय पाहिजे?
हो भरपूर काय आहे.
मग याच्या प्यायला
चहा इथून असतं वे दुपारी 12 वाजता. लई नाच चहा आहे बा मंडळी, मैंदाळ चहा ना. आता जेवावं पोटाला खावं घासभर,
असू द्या, गोडच झालं बरं.
पण चहा पिल्याशिवाय बिचारीला दमच निघत नाही.
पप्पाला आणि मला माहीत चहात काय मजा असते ते, है का ना पप्पा?
हो हो हो, आपल्याला नाही बाबा चहा.
पप्पा तर तिथं पिऊन आलत वाटतं. आईला म्हणलं आई चहा प्यायचा का?
कोरवाडी
आई म्हणली नका बाई आताच पिलो. पप्पाला म्हणलं पप्पा प्यायचा का? तर ते म्हणते तर मला विचारायचं असतंय होय. <laughs> म्हणलं आताच पिलते की. तर पप्पानं करायला लावला चहा.
नाही, चौकात तिथं उतरलं की एसटी तिथं कॉर्नरला उभा केली. त्याला म्हणलं पंढरपूर चौकात उतरायचं. उतरलं तर आपलं नको.
पुन्हा स्टँडवर खाली गेले होते तिथनं पुन्हा अवघड होतं यायचं.
हा, इथली इथं सोप.
आणि इथं चौकात तर सगळीकडनं गाड्या येते त्या.
हा हा, त्या चौकात आणि ज्यापैकी आमची सोय होती ना सगळी तिथं.
हा
कशाची चहा पी.
चहा पी जाग्याला असेल तिथं.
हम्म.
चला आज जेवणामध्ये आहे मसुरीची डाळ आणि चपात्या.
लई भारी झालं. दाल तडका.
हा डाळ तडका म्हणायचे, डाळ तडका आहे जेवायलाच. आणि मी तिची भाजी वगैरे होती, पण ती म्हणली रात्रीच्याला बनवूयात, आहे का नाही.
डाळ तडका.
आज पोरांना डब्याला भात आणि डाळ तडका द्यायची होती.
भातच करायला लागले होते.
ही अशी डाळ केली की ती लेकरांना म्हणावं लागते डाळ तडका केलाय, मग लय वडीनं हाणते ती, आहे का नाही.
नाही टेस्टी लागते पण डाळ आवडते पोरांना.
डाळ तडका म्हणल्यावरती मग लय हाणते.
दर्शन तर 2-3 दिवस झालं वरण भात शाळेत मागतोय,
हो नाही की पण टोटर टोटर बसत्यात ग तसं वरण भाताने बी नाही भूक राहत नाही लेकरांची,
पण मला वाटतं भूक जायची नाही पोरांची. पण ते त्याचं तसंच असतं. त्या दिवशी तर मला टमाट्याची चटणी कर म्हणला.
टोटर बसते ते. हां टमाट्याची चटणी केली, हिला झालं पित लगेच 2 घासातच.
मला आधीच तर आवडत नाही.
त्याला लय आवडते टमाट्याची चटणी. आणि टमाट्याची चटणीला जास्त काही लय खर्च करू देत नाही, नुसतं कांदा टमाटर बस आणि चटणी टाकायची,
आणि चटणी तेल कुठं सुद्धा आवडत नाही.
कुठ नाही काय नाही कसं नाही. त्याच लय नटू नटू हाणणार त्यालाच, म्हणणार लयच भारी झाली लय भारी झाली. चला मग मंडळी आम्ही जेवण करून घेतोय, तुम्ही पण करा जेवण.
आणि मी बोलायला व्हिडिओ कसा सांगा.
हा, आणि पूजानं सुरुवात केला आजचा व्हिडिओ. तर पूजा बोलायला व्हिडिओ कसा वाटला ती नक्की सांगा तिला. ती म्हणते मी कशी बोलली ती सांगा मला. असंच ना?
तसं.
मला बी बघू दे कशी बोलते ती आधी.
तुम्ही पहिल्यांदा बघा मग व्हिडिओ सोडला.
हां हां, मला आधी चेक करावं लागेल.
धर बाय ककडी.
या ककडी खायला.
चपाती काढते तुझे. का गं?
काय घेतले होते 30 रुपये किलो.
खा तेवढी. नाही लय.
चला मग बाय मंडळी. भाऊ जेवाय बोलवा.
या जेवाय.
घ्या चला.